नमस्कार, माझे नाव आर्या उमेश भुवड आहे. मी शिवाजीराव उर्फ बाबासाहेब सुर्वे माध्यमिक विद्यालय निवळी या हायस्कूलमध्ये शिकत आहे. मी आता सहावीत शिकत आहे. मी आज तुम्हाला परिसर स्वच्छ कसा ठेवा याबद्दल काही सांगणार आहे. तर आपण इस्तो करतो तेव्हा आपण इस्तोमध्ये प्लॅस्टिक जाळतो. जर आपण हे प्लॅस्टिक जाळले तर तिथे प्रदूषण होते आणि त्याचा घाण वास येतो. जर आपण असे न करता प्लॅस्टिक न जाळले तर असे काही परिणाम होऊ शकत नाहीत. एक दिवस माझी मम्मी कचरा काढत होती आणि मी तिला सांगितलं, तू हा सगळा कचरा कुठे टाकणार आहेस? ती बोलली, मी इथे बाहेर टाकणार आहे. मग मी तिला सांगितलं, जर तू हाच कचरा ओला व सुका असा वेगवेगळा केलास तर इथे डास व मच्छर होऊ शकत नाहीत. जर तू ओला कचरा एका खड्ड्यामध्ये टाकलास, त्यावर माती टाकली तर तिथे नैसर्गिक खत तयार होऊ शकते आणि तर आणि तू हा सुका कचरा वेगळीकडे टाकलास तर इथे डास व मच्छर होऊ शकत नाही. यामुळे आपला परिसरही स्वच्छ राहू शकतो आणि डास व मच्छर यांची कमतरता भासू शकत नाही. धन्यवाद.